शशिकांत शिंदे लास्ट.
खरं म्हटलं तर ताई, तुमच्याकडं नगरविकास खातं दिलंय, तुम्ही महिला भगिनी म्हणून सक्षम करताय.
डेव्हलप झालेले, आता प्रश्न विचारा.
पुण्याचं सर्व त्यांना माहिती आहे, प्रोसिजर माहिती आहे,
म्हणून तर प्रश्न परफेक्ट. हो,
टाउन प्लॅनिंग काय करतं, सगळे कोण काय करतात, कोण आरक्षण टाकतात, स्टे दिल्यानंतर मग कशी बार्गेनिंग होते, सगळं सगळं माहिती आहे. ही पॉलिसी चेंज केली पाहिजे. ते म्हणतात की शासन ते देईन, स्थगिती दिली की दुकानं चालू झाली, तुझं आरक्षण उठवतो, काय करतोस बोल, ते तुम्हाला पण माहिती आहे. माझी ताई विनंती एवढीच आहे मंत्री महोदय की ह्या चुकीचं आरक्षण टाकलं, एक तर टाउन प्लॅनिंग काही प्लॅनिंग करत नाही, एकमेकांना नगरविकास खात्याचे लोकांनी टाउन प्लॅनिंग एकत्र बसत नाही, आणि हे जे डीपी झालेलं आहे ना तो राजकीय पण टाकला जातो.
प्रश्न.
तुम्ही विरोधातलात ना, तुमच्या इकडं टाकलं, काय काय लोक तर बेघर करून टाकले, म्हणजे भूमिहीन करून टाकले. जर खरोखर जिनियन एखाद्याची रास्त मागणी असेल तर त्याला तुम्ही न्याय दिला पाहिजे. आता डीपी मंजूर होऊन एक एक दोन दोन वर्ष झाले तरी त्याला अजून मंजुरी दिली नाही, तसे प्रलंबित ठेवले आहेत. प्रलंबित ठेवण्याचं कारण काय माहिती आहे का? 2 वर्ष डीपी मंजूर झाले अनेक ठिकाणच्या, मग तिथे ते सांगतात मग तुझा उठवतो, काय करतो बघा, ही वस्तुस्थिती आहे. आमचं स्पेसिफिक म्हणणं एकच आहे, तुम्ही मगाशी आम्ही सगळं अनिल परबपासून आम्ही सगळं म्हणत होतो की डॅशिंगनी निर्णय घेणारे आम्हाला मंत्री पाहिजेत. आमची विनंती एवढीच आहे की किती दिवसामध्ये या असलेल्या डीपीच्या संदर्भातल्या हरकतीचा निर्णय घेणार एक, आणि ज्यांनी चुकीच्या पद्धतीने आरक्षण टाकलं असेल तर त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार आहात. त्या जर म्हणत असतील की तो अधिकार मला नाही, तर मला वाटतं की तो योग्य नाही, मग तो योग्य नाही.
नाही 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 नाही.
आमचं म्हणणं एवढंच आहे,
त्यांना असं म्हणायचं नव्हतं, ऐका.
त्यांनी तसं म्हणाला, रेकॉर्डवर बघा, असं काय करता तुम्ही, रेकॉर्डवर बघा. मग आमची हरकत अशी आहे, मग आमची हरकत आहे की मग उत्तर कॅबिनेट मंत्र्यांनी दिलं पाहिजे. या सभागृहामध्ये मग उत्तर कॅबिनेट मंत्र्यांनी दिलं पाहिजे, कॅबिनेट मंत्र्यांनीच उत्तर. उलट त्यांचं आम्ही समर्थन धरतो की मग कॅबिनेट मंत्र्यांनी काही अधिकार राज्यमंत्र्यांना दिले पाहिजे, हा ठराव इथं सभागृहामध्ये करा, त्याला तुम्ही पाठिंबा द्या. सभापती महोदय, असं आहे, आमचं म्हणणं एवढंच आहे, डीपी जर चुकीचा टाकला असेल, तुम्हाला निदर्शनास आल्यानंतर संबंधित अधिकाऱ्याने चुकीचा जाणीवपूर्वक टाकला तर कारवाई करा, एवढंच उत्तर.
मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. आपण.